शिवाजी महाराजांचं जे तरी वाक्य होते सर्व धर्मासमोर सगळ्यांना त्याप्रमाणे न्याय मिळाला आणि अशी वेगळी काय मराठा समाजाची अपेक्षा आहे शद्धा म्हणून पण आजपर्यंत चूकपणाची हे काढण्यापेक्षा न्याय मिळायला पाहिजे त्या मताची सगळे खासदार का जे सगळ्यांचं सुरुवाती चाळीस वर्ष म्हणजे काय थोडा काळ कालावधी नाही त्यावेजे तरुण होते आज पूर्ण आज त्यांच्या स्थानात जे काय जो काळ त्यांच्या मनात जे असं स्वप्न तसेच स्वप्न आहे कुठेतरी आता जेव्हा आपण सांगतो सुप्रीम कोर्ट असेल हायकोर्ट असेल शेवटी ही सुद्धा न्यायाधीश असतील किंवा जे कोण संसदेतले खासदार असतील ती सुद्धा लोकच आहे लोकांचा आदर किंवा सगळ्यांना लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे लोकप्रतिनिधींचं परम कर्तव्य असतं लोकांच्या अपेक्षा असतात लोकप्रतिनिधींकडून ज्या वेळेस आपण एखाद्या लोकप्रतिनिधी निवडून देतो कुठल्याही पक्षांचं जरी असतं आपल्याला न्याय मिळाला बघा तर त्या पावण्यात आज ठिकठिकाणी बघाय ठिकठिकाणी जे आपल्याला उद्रेक झालेला पाहायला मिळतं ते काय आज झालेलं नाही वारंवार चाळीस वर्षाच्या कालावधीत आश्वासनं दिले गेले का पाळले गेले नाही पुन्हा त्यांच्या सोयीप्रमाणे कोण विचार करतं आज राजकारण सोडून आज समाज त्यासं प्रत्येकाला समाजाला वाटतं की आपल्याला न्याय मिळायला पाहिजे तसं मराठा समाजाची ही भावना असेल तर त्या चुकीचं काय वारंवार किंवा कालांतराने तसं पाहायला गेलं त्यावेळेस ज्यावेळेस मंडल आयोगची स्थापना झाली तर त्यावेळेसच हा प्रश्न सोडवला गेला पाहिजे होता कोणी सोडवला नाही का सोडवलं नाही या तपशिलात मला जायचं पण त्यावेळेस झालं असतं तर आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जे काय आपण जाती जाती थेट निर्माण झालेलं पाहायला मिळतं पाहायला मिळतात ते आपल्याला पाहायला मिळालं नसते प्रत्येक जनाने जर विचार केला की केवळ निवडणुकीपूर्त की के आपल्याला जी मतं पाहिजे ती मतं पाहिजे तुम्ही लोकांकडून मत मतदार म्हणून बघू नका एक व्यक्ती म्हणून बघा माणूस म्हणून बघा लोक लोक तुम्हाला त्या हिशोबाने जर तुम्ही पाहिलं तर निश्चितपणे लोक तुमच्या पाठीशी उभं करणार आणि त्यानंतर एवढे कमिशन गायकवाड कमिशन झालं त्यानंतर भोसले कमिटी झाली म्हणजे गायकवाड कमिशनचा जर आपण आधार घेतल्यापर्यंत तर तेवढं जे एवढं डीप स्टडी केला होता तसं पाहायला गेलं की लोक असा सुद्धा विचार करतात की तेवीस मार्च साल जे नोट शासन काय त्याला म्हणतात निर्णय जी आर ज्याला म्हणतो आपण ते तुम्ही कुठल्या बेस्टी काढतात त्याला उत्तर कोण देणार एक नाही दुसरा दुसरा नाही चुकीच आणि असं जर घडत असेल तर उतरी घ्या होणार कोणी कुठले असं प्रत्येकाने सांगायचं की हा ते म्हणजे जात पातळीमुळे नंतर हे वाढत गेलं तर जे आपण सांग भीमिफा आपण म्हणतो की भारत ही सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे ती संपूर्ण त्याला किती वेळ लागणार आहे जाती जातीमुळं जर ते निर्माण जास्तच मोठ्या प्रमाणात निर्माण झाला तर या देशाचे तुकडे व्हायला फार कारण आला नाही ही जबाबदारी प्रत्येक माझी किंवा खासदार म्हणून किंवा संभाजीराजांची किंवा माझे मित्र धनंजय माळेक असतील किंवा इतर सगळे बाकीचे ज्येष्ठ खासदार आहेत त्यांचीच नाही की तुमची आमची सगळ्यांची लोकांची हे जे पुढाऱ्यांची फक्त नाही किंवा जे राजकारण आमदार म्हणून नाही खासदार म्हणून त्यांच्या व्यतिरिक्त आपल्या सगळ्यांची सामूहिक सगळ्यांची जबाबदारी लोकशाहीतलं संपूर्ण जे चार स्तंभ आपण ज्याला म्हणतो त्यापैकी सगळ्यात मोठं त्यापैकी आपण म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रेस मीडिया असेल आज लोकांपर्यंत हे पोचूनच त्यांचं हे काय त्याला केवळ फक्त मग त्या ह्या जर तुम्ही प्रोजेक्ट केलं तुझ्या त्याचे दुष्परिणाम जे होतील ते तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला त्याला सामोरे जा दा, जावंच लागणार आणि ते एक सोशल अँगलने आपण सगळं बघितलं पाहिजे अशी माझी तर मनापासून आणि आमच्या सगळ्यांची तर मनापासून हीच कळकळीची तळमळ आहे आणि अनेक खासदार या बैठकी उपस्थित पासष्ट खासदार आहेत महाराष्ट्रातून फक्त वीस खासदार बैठकीत एक सर्व पक्ष थोडं संभाजीराजेने सगळ्यांना दिलं होतं पण आता असं असा कोणी काय अर्थ असा अर्थ काढायचा आपण नका हे आले नाही थोडी पराभे आहे त्यांच्या अडचणी असतील किंवा काही मिटिंग असतील त्यामुळे पण ह्या मताशी तर सगळे सहमत आहेत असं माझं तर प्रामाणिक

त्याची श्वेत पत्रिका झाली हा प्रश्न आप आम्हाला मिटल आणि जर सोडवायचं असेल तर ह्या ह्याच्या पलीकडे दुसरं काही तुम्हाला पर्याय नाही हेनी सांगायचं आम्हाला त्याच्या पन्नास टक्क्याच्या त्या पन्नास टक्क्याच्या हे द्या असं होत नाही बैठकीमध्ये काय निर्णय आज

प्रशांत मागव मला वाटतं जगामेटरची आहे संभाजी महाराष्ट्रातील सर्व सरकारांना या ठिकाणी आणि विविध विषयांवरती आहे असू दे असू दे असू दे एकाच ठिकाणी राज्य सरकार लोकसभा एकाच हे सर्व जे आहे ते या ठिकाणी आले राजांनी राजांनी जे आहे ते सगळ्यांना आमंत्रित त्या ठिकाणी केलं मला वाटतं सगळ्यांची इच्छा आहे सगळ्या खासदारांची असेल किंवा सगळ्यांची असेल मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल शिकवणं राज्य सरकारची पण तीच अपेक्षा आहे की राज्य सरकार त्याच क्षेत्रात जे आहे ते पावलं टाकतंय काम आहे आजच आपल्याला माहिती असेल की चौपन्न लाख समाजाचे दाखले जे आहेत ते त्या ठिकाणी सापडलेले आणि ज्या प्रकारे गोष्टीचा आवाज जर राज्य सरकारने त्या ठिकाणी स्वीकार मला वाटतं जे मराठा समाजाला अपेक्षित आहे ते काम जे आहे ते राज्य सरकार जे आहे ते त्या ठिकाणी करत आहे मला वाटतं याच्या अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीच एम आय माहिती सापडले नव्हते ते दाखले जे आहेत ते पहिल्यांदा राज्य सरकारने प्रयत्न केल्यानंतर जो समाजाचा उद्रेक झाला जो समाज खास आंदोलन करतोय सगळ्यांच्या मागण्या ज्या आहेत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्या दृष्टिकोनातून सकारात्मक पाऊल मला वाटतं हे पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आदित्यनादा असतील या सगळ्यांच्या माध्यमाने आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गोबी दाखल या ठिकाणी मिळाले मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि आज आम्ही दोन ठराव जे त्या ठिकाणी सगळ्यांचा संमतीने जे आहे जे जे खासदार या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या संमतीने या ठिकाणी आम्ही एकूण पराव पास केले मला वाटतं त्याच्याबद्दल सविस्तर माहिती जी आहे समाजी छत्रपती राजाच्या ठिकाणी या ठिकाणी घेतील कारण की त्यांनी हा पुढाकार जो आहे तो या ठिकाणी घेतला त्यांच्या पुढाकाराने सर्वच या या ठिकाणी कुठलाच पक्षभेद नव्हता या ठिकाणी सगळे खासदार जे आहेत ते सगळ्यांच्या भावना ऐकून घेऊन

आता मी सर्व खासदारांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी अशा आजच्या उपस्थित होतो मला मनापासून आनंद होत आहे मला मनापासून आनंद होत आहे आणि तितकंच दुःख होत आहे आनंद याच्यासाठी होत आहे दोन हजार सतराला मी महाराष्ट्रातून पहिला खासदार असेल ज्यावेळी समाजासाठी आंदोलन आणि सभागृहात सुद्धा विषय मी हे आनंद आहे पण पर तोपर्यंत हे हा विषय केव्हाही आयरणीवर आला नाही आणि कोणीही विषय मांडत नव्हते आम्हाला आनंद आहे दुःख्य कोण मांडत नव्हतो पण दुसरा आनंद आहे की आता अनेक खासदार हे मनापासून या गरीब मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून आज परखडपणाने आपली बाजू मांडतात आणि म्हणून आज मोठ्या संख्येने सुद्धा मी इथं उपस्थित होतो मनोज नवरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं हा हो। परत हा विषय ऐरंगीवर आहे हो परवाच विधानसभेत सुद्धा अनेक आमदारांनी आपले मत मांडले भावनिक पद्धतीने सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण का मिळावं पण हो। हे सांगत असताना हे बोलत असताना आरक्षण कसं मिळवता येईल याच्यावर चर्चा झाली आणि हीच चर्चा आज आजच्या बैठकीत भावना तर सगळ्यांचेच आहेत आरक्षण द्यायचं पण जर का आरक्षण दिलं सरकारने आरक्षण दिलं ते आरक्षण टिकणार कसं ह्याच्यावर सगळी आमची सगळी सविस्तर चर्चा पहिल्यांदा मी या बैठकीत स्पष्टपणाने सांगितलं की ज्याने मी राज्य मागासवर्गीय आयोगाला भेट दिली केंद्रीय मागासवर्गीय आयोगाला भेट दिली आणि त्यांना मी समाजाच्या भावना व्यक्त केल्या <coughs> समाजाच्या भावना काय होत्या की आम्हाला हक्काचं आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या हक्काचं पाहिजे आणि ते आमच्या हक्काचं म्हणजे कुठलं की आम्हाला पन्नास टक्क्याच्या वर नको आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण पाहिजे क्रमांक त्र्याऐंशी जिथं मराठा कुणबी कुणबी मराठा आहे तिथं तत्सम जात म्हणून पोट जात म्हणून मराठ समाजाचं नाव तिथं हॅड करा हा ज्यावेळी मी विषय त्याच्या पुढे मांडला त्यावेळी दोन्ही मागासवर्गीय आयोगांनी ह्याच्यावर उत्तर दिलं नाही त्याच्यावर तिने चर्चा सुरू केली आणि पण माझा जो अनुभव सांगतो किंवा अनेक तज्ञांचं म्हणणं आहे की बिहारमध्ये जशी जातगण जन जनगण झाली त्या पद्धतीने आज न उद्या हे महाराष्ट्रात रे। सुद्धा व्हावं लागणार आहे तर हे सगळ्या समाजातल्या लोकांना मराठा समाजातले लोक असतील ओबीसी समाजातले लोक असतील त्यांना मग त्याचं प्रकोशन पॉप्युलेशन लोकसंख्येच्या आधारे हे तुम्हाला आरक्षण ते मिळू शकते कारण का अनेक ओबीसी मध्ये सुद्धा खतखत आहे की आमचं नावानं आम्हाला आरक्षण मिळत आहे पण खऱ्या अर्थाने त्याचं युटिलायझेशन हे आम्हाला होत नाही हा मुद्दा मी मांडला पण त्याच्या पलीकड जाऊन मी सांगितलं तो केंद्र सरकारच्या हातातला विषय किंवा खासदारांच्या हातातला विषय तो म्हणजे की एकशे पाचव्या घटना दुरुस्तीतील तो काय राज्याला अधिकार दिले असं म्हणतात आज आपण समजू की आत्ताचं जे सरकार आहे त्या सरकारने सांगितलं की आम्ही आरक्षण देणार आताचं सरकार आरक्षण कुठलं देणार हे पन्नास टक्केच्या वरच देणार आहे तर पन्नास टक्केच्या वर द्यायचं असेल तर दोनदा उरलेलं आहे एकदा नारायण राणे समिती जेणे अध्यक्ष होते मुख्यमंत्री असतात ते बोलले किंमत पृथ्वीराज बाबा असतात ते उठले त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्याने ते हायकोर्टात टिकलं पण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही सुप्रीम कोर्टात टिकत नसताना त्यांनी निकष काढले की का तुम्हाला हे आरक्षण मिळू शकत नाही आणि प्रामुख्याने त्याच्यावर सुद्धा चर्चा झाली त्यात महत्वाचा मुद्दा मी समितीच्या बैठक जे मांडला तो खासदारांना पडला मी त्यांना सांगितलं की राज्याला अधिकार दिले असं तुम्ही म्हणता एकशे पाच घटना पुरस्तर बोलले त्या त्या सभागृहामध्ये बोलले त्याचा अर्थ काय की राज्याला अधिकार दिले म्हणजे काय अपवादात्मक परिस्थिती असताना अपवादात्मक परिस्थिती तुम्ही कशी सिद्ध करा राज्याला अधिकारी तुम्ही सुप्रीम कोर्ट असे तिने पाच सहा निकष काढले पाच सहा पॅरामीटर काढले त्यात एकच पॅरामीटर मी तुम्हाला सांगतो ते पॅरामीटर म्हणजे काय तुमची तिथली परिस्थिती शुड बी फार फुलांग इन रिमोट पाच नगेंट म्हणजे काय दुरवरण दुर्गम ही परिस्थिती पाहिजे तरच मी पन्नास टक्के वर्तू शकतो आता दुर्वरण दुर्गम म्हणजे काय की रस्ता नाही रोड नाही पाणी नाही ही परिस्थिती आज राहिली आहे तशी राहिलीच नाही आणि हा जजमेंट केव्हाचं आहे एकोणीसशे ब्याण्णवच एकोणीसशे ब्याण्णवचा निकष आज लागू होणार का म्हणून राज्य सरकारने सुद्धा आरक्षण दिलं आपण जर ते जे मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेतली म्हणजे आम्ही आरक्षण देणार आता आरक्षण दिल्यानंतर ते तुम्ही बारा टक्के साठ टक्के द्याल साठ टक्के घ्याल सामाजिक मागास सिद्ध केल्यानंतर लक्ष तुम्ही सामाजिक मागास सिद्ध केल्याशिवाय तुम्हाला आरक्षण देता येत नाही तुम्ही सामाजिक मागास सिद्ध झाल्यानंतर दिलं आरक्षण समजा तरी या अर्थ येणार असेल तर सर्वोच्च न्यायालयाचे म्हणून मी खासदारांना विनंती केली की तुम्ही या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी एक पंतप्रधानांना आपण एक निवेदन घेतो आपण सर्वजण एकत्र आहे सगळ्या पक्षातले खासदार काढले आणि म्हणून आज दोन ठराव तिथं पारित झाले एक ठराव मी मुद्दा आपल्या पुढं वाचू वा, वा, इच्छितो पहिला ठराव माननीय ने सर्वोच्च न्यायालयात माननीय ने सर्वोच्च न्यायालयाचे इंद्रा सहानी विरोध भारत सरकार या खटल्यावर निकालानुसार एखादा राज्यात समाजाला आरक्षण देता असताना पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडता येत नाही जर ही मर्यादा ओलांड ओला ओलांडण्याची असल्यास तो समाज अपवादात्मक परिस्थिती असल्यास सिद्ध करावे लागेल परंतु अपवादात्मक परिस्थिती निकष हे एकोणीसशे ब्याण्णवच्या काळातील असून तशी परिस्थिती आता देशभरात कुठेच दिसत दिसून येणार नाही दिसून येणार नाही त्यामुळे अशा परिस्थितीत अशा परिस्थितीनुसार अपवादात्मक परिस्थिती निकष हे ठरेला घ्यावे असा ठराव आम्ही करीत आहोत म्हणजे सगळ्या खासदार पंतप्रधानांना देणारे एकोणीसशे ब्यात नका का राज्याने उद्या आरक्षण दिलं सुद्धा ते टिकणारं आरक्षण ते त्यांचं म्हणणं असेल पण हाच आढवा मुद्दा येणार पन्नास टक्के जेव्हा पॉर्ल असेल तर हा डेफिनेशन हे फार फिमोटली उदर मी एक पॅरमेटर दिला हे सुप्रीम कोर्टच्या एक जनरल रिडिंग का एक रिडिंग आहे तो काही कायदा नाही आहे म्हणून हे पार्लमेंटने करावं असं खासदारांनी सुद्धा तो ठराव केलेला आहे दुसरा ठराव ज्याच्यातनं आपलं आरक्षण उडालो तो ठराव आम्ही केला तो सगळ्यात महत्वाचा दुसरं मराठा समाजाला लागू नाही तो सगळ्या ओबीसी समाजाला लागू आहे एस टी आणि सीना सोडून तो पूर्ण देशाला होणार आहे कारण तो तो कायदा तसा झाला आहे मराठा समाजासाठी त्याचा त्याचा निकष हे सगळ्या सगळ्या समाजातल्या लोकांना आणि सगळ्या राज्यातल्या लोकांना होऊ शकतो त्याच्यामुळे हा विषय नसतो महाराष्ट्र पूर्ण मर्यादित नाही हा देशा निश्चित देशापुरतं देशासाठी आहे तो ठराव वा मी वाचतो ज्याच्या सगळ्या खासदारांनी सहा केले ठराव क्रमांक दोन मराठा समाज सामाजिक व शैक्षणिक पृष्ठ असल्याने या समाजाच्या लोकसंख्येच्या तुलनेत शासकीय नोकऱ्या व शिक्षणामध्ये अपुरे प्रमाण असल्याचं अहवाल न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने दिला होता या अहवालाच्या आधारे महाराष्ट्र सरकारने मराठा समाज शासकीय नोकऱ्या व शिक्षणामध्ये आरक्षण दिले होते मात्र या आरक्षणास माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाज शिक्षणातील व नोकरीतील प्रतिनिधित्व मोजत असताना शंभरपैकी न मोजता ते खुल्या प्रभागातील अठ्ठेचाळीस पैकी मोजते यामुळे मराठा समाजाची टक्केवारी जास्त दिसून आली म्हणजेच मराठा समाजाचे प्रतिनिधित्व पुरेसे असल्यास माननीय न्यायालयाचा समज झाला टक्केवारी मोजण्याची ही पद्धत चुकीची असून मराठा समाजाचे प्रतिनिधित्व अठ्ठेचाळीस पैकी न मोजता शंभर पैकी मोजावे असा ठराव आम्ही संमत करीत आहोत हा याचा हा सुद्धा महत्वाचा ठराव पार्लमेंटमध्ये तर व्हायलाच पाहिजे पण तोपर्यंत युनिटिफिटेशन जे आहे जे राज्य शासनाच्या हातातलं आहे त्यांनी सुद्धा या गोष्टी इथं मांडावं लागते जर त्यांना त्या पूर्वीच्या ऑर्डरप्रमाणे स्टे आणायचं असेल असे दोन महत्वाचे ठराव या सगळ्या खासदारांनी दिले आणि म्हणून परत त्यांना सगळ्या खासदारांनी इथं म्हणून सगळ्या खासदारांनी इथं आले याबद्दल मी सगळ्या खासदारांचं आभार व्यक्त करतो आणि पंतप्रधान आणि केंद्र सरकार यांनी या, या विषयावर लक्ष केंद्रित करणं आहे कर इंटरव्हीन करणं गरजेचं कर आहे हा नुसता राज्याचा विषय म्हणून चालणार नाही कारण राज्याचा विषय असला तरी ते टिकणार नाही हे आम्ही आज तिथं या मिटिंगमध्ये या बैठकीमध्ये नमूद केले म्हणून बघून चालणार नाही आणि ह्या ठरावाप्रमाणे या ठरावाप्रमाणे जर का केंद्र सरकारने सुद्धा लक्ष दिलं नाही तर मग गाठ आमच्याशी मग आम्ही सुद्धा मग पुढाकार घेणार आम्ही सुद्धा गेली वेळ प्रसंगी इथे येऊन मुक्काम करू इथं खंडित मुक्काम करू हजार लोक इथे येतील पण ह्या विषय तुमच्या हातातले विषय हे तुम्ही लवकर सोडा आज सगळ्या पक्ष सगळ्या पक्षात सगळ्या पक्षा, सगळ्या अक्रॉस पार्टीज या सगळ्या लोकांनी सगळ्या खासदारांशी केली तरी बघितलं नाही आम्ही भाजपमधले आहोत आम्ही राष्ट्रपतीमधले आहोत आम्ही शिंदे गटातले आहोत आम्ही पवार गटातले आहोत आम्ही उद्धव ठाकरे गटातले आहोत किंवा आम्ही शिंदेसाहेब आणि आणि सगळ्या गटांना आम्ही कोणी असतो आम्ही एकदा अजिबात तिथं काय पाहिलं नाही आणि सगळ्यांनी सह्या केला आणि म्हणून या प्रसंगी परत एकदा मी मी निमंत्रक या नात्याने मी सगळ्या खासदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो आपण आपल्या सगळ्या मिटिंग असताना सुद्धा पण समाजाची बाजू महत्वाची आहे आणि समाजाला न्याय देण्यासाठी आपण सर्व आला त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो पंतप्रधानां आणि सगळ्यात दुसरा एक महत्वाचा मुद्दा तिथं या मिटिंगमध्ये झाला तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं आरक्षण द्यायचं असेल कसल्याही पद्धतीचं आरक्षण जर द्यायचं असेल तुम्हाला पहिल्यांदा सामाजिक मागास सिद्ध करावा लागेल हा मी म्हणत नाही नुसतं हे सगळे कायदे तज्ज्ञ म्हणतात हे केंद्रीय मागासवर्गीय आयोगाचं सुद्धा म्हणणं आहे आणि हे राज्य मागास आयोगाचं सुद्धा म्हणणं आहे आणि या खासदारांना सुद्धा था सांगितलं की नुसतं नुसतं बैठकीला हा नाही पण तुम्ही सुद्धा जे जे तुमच्या संबंधितले ते सरकार असेल ताबडतोब तुम्ही युद्ध पातळीवर हे पूर्ण एकदा संरक्षण हे करून घ्या अशी सर्व खासदारांना सुद्धा मी विनंती केली नाही पण अनेक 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 लोकांच्या तक्रारी होत्या की आपण फक्त मेल केला आणि मेलमध्ये त्यांना सांगितलं की वेळ आणि ठिकाण सांगेल पण अनेकांनी सांग आमच्या आमच्याशी बोलताना सांगितलं की आम्हाला कळवलं नाही एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या मी प्रामाणिकपणे आमच्या प्रा, आमच्या टीम प्रामाणिकपणे सगळ्यांना सांग आम्ही का सांगू नये काय स्वार्थ आहे आता त्याच्यात मी सगळ्या प्रमुख लोक जे असतील जे जा प्रमुख लोक असतील त्याने मी स्वतः फोन केले आहे नाव विचारायला मी सगळी नावं सोडू शकतो मी स्वतः फोन केलेले पण माझं त्याच्या पलीकडे आहे ज्यावेळी तुम्हाला लक्षात आलं ही मिटिंग आहे तर तुम्हाला गोंधीच काही गरज आहे गरीब मराठा समाजाला न्याय देण्यासाठी एकदा आपण तुम्ही येणं तुमची जबाबदारी मी काही राजकारण करायला बघितलं इथं मी सुद्धा आलं ना या समाजाला कुठेतरी कायदेशीर माग कार्यदर्शी बाबीच्या माध्यमातून न्याय मिळावा राज्यातले वेगवेगळे महत्वाचे नेते ज्येष्ठ नेते पक्षाचे प्रमुख आज सिंगमध्ये मग ते शरद पवार असतील उद्धव ठाकरे असतील इतर नेते आहेत त्यांनी या बैठकीला न येईल तसं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचार हा प्रश्न माझा नाही आहे माझा प्रश्न काय मी सगळ्यांना मी पवार साहेबांच्या सकट सगळ्यांना निमंत्रित केलेले वेळ प्रसंगी तुम्ही मला विचारलं कोणाकोणाला फोन आले ते सुद्धा सांगितलं पण आज चांगली बाब काय की सगळ्या पक्षातले लोक इथं आले आणि श्रीनिवास पाटलांचा मला फोन आला डायरेक्ट पाच सात खासदारांचा मला फोन आला श्रीनिवास पाटील असतील आणि संजय भोपडेचा असेल अशा अनेक लोकांची जे तब्येत नाही ते सुद्धा ते येऊ शकले नाही बाकी एक धारक आधी चार पाच हजारांचे सुद्धा आता सगळ्या खासदारांनी सह्या दिलेल्या इथं रावसाहेब दांबे सुद्धा होते माझा अंदाज आहे की ते सगळे मं, मंत्री असल्यामुळे ते पुढाकार घेतील आणि जास्त लोक सगळ्या खासदारांना जाऊन ते चर्चा करतील मला त्यांनी निमंत्रित केलं तर मी त्यांच्यावर मी पूर्वीपासून त्यांनी भेट मागतो आज नाही मागितलं असं नाही आहे पूर्वीसुद्धा मी भेट मागितली मराठा समाजामध्ये खासदार असताना त्यावेळी त्यांनी मिळाली नव्हती हो पण आता मी अपेक्षा ठेवतो की एवढी मोठी मुवमेंट चालू आहे मराठा विषय आहेरणीवर आहे तुम्ही आम्हाला बोलत आणि तुम्ही नाही बोलत आम्हाला तुम्ही निमंत्रण देत असं निमंत्रण आहे तुम्ही आम्हाला चांगलं अपॉइंटमेंट देतो उद्या मी आहे मुक्काम पोस्ट दिली मग काय यापूर्वी खासदारांची या ठिकाणी बैठक झाली महाराष्ट्र त्यावेळी देखील ती म्हटली होती की पंतप्रधानांना आम्ही भेटणार आहोत ती देखील भेट झाली पंतप्रधान भेट देत नाहीयेत टाळतायत सर्वच खासदारांची सर्वपक्षीय खासदारांची बऱ्याच दृष्टीने दिलेला आहे तेव्हा इथं काय सगळं मला हे ऑटो टच आहे मला माहिती आहे आज हवे तुम्ही पण त्यानंतर हेमंत पाटील होते लीन अजून केलं त्यांना भेटण्या आले नव्हते वारंवार तुम्ही दिल्लीमध्ये येत आहे चक्र मारताय पण तुम्ही त्याचा उपयोग काय आहे मला मला असं मला असं वाटते सर... मला असं वाटते आता खासदार नाही ना मग लवकर भेट चलो ठीक आहे थँक्यू चालतं